बदलापूर शहरातील वॉर्ड क्रमांक तीसमध्ये पर्यावरण संवर्धनाच्या दिशेनं एक सकारात्मक आणि प्रेरणादायी उपक्रम सुरू झाला आहे. या उपक्रमाचे नेतृत्व माजी नगरसेवक आणि सध्या ठाणे जिल्हा भाजपचे महामंत्री असलेल्या संभाजी शिंदे यांनी हाती घेतलं असून एकूण दोन हजार बांबू झाडांची लागवड करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. या मोहिमेचा पहिला टप्पा नुकताच पूर्ण झालेला असून आत्तापर्यंत पाचशे बांबू झाडांची यशस्वीपणे लागवड करण्यात आली आहे. ही झाडं मुख्यतः सार्वजनिक बागा, रस्त्याच्या कडेला, मोकळ्या जागांमध्ये आणि सोसायट्यांच्या आजूबाजूला लावण्यात आली आहेत. पर्यावरणीय दृष्टिकोनातून बांबू अतिशय उपयुक्त असून त्याद्वारे अधिक ऑक्सिजन तयार होतो, कार्बन शोषण होते, मातीची धूप थांबते आणि शहरी तापमान कमी करण्यास मदत होते. या उपक्रमात बदलापूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मारुती गायकवाड आणि उद्यान विभागाचे अधिकारी लवटे यांचा महत्त्वपूर्ण सहभाग आहे. या दोघांनीसुद्धा बदलापूर हरित करण्यासाठी प्रामाणिकपणे योगदान दिलेलं असून प्रशासनाची सक्रिय साथ मिळाल्यामुळे ही मोहीम अधिक प्रभावीपणे राबवली जाते आहे. लागवड करून थांबण्यापेक्षा झाडांची देखभाल, संरक्षण आणि नागरिकांचा सहभाग वाढवणे हा या उपक्रमाचा गाभा आहे. आपलं झाड आपली जबाबदारी हे ब्रीद घेऊन या मोहिमेत स्थानिकांचा सक्रिय सहभाग सुनिश्चित केला जातो आहे. या मोहिमेमध्ये स्थानिक युवती, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक, युवक आणि शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. त्यामुळे पर्यावरण रक्षणाबरोबरच समाजात पर्यावरणपूरक विचारांची रुजवणूक होते आहे. एक सामाजिक बांधिलकी निर्माण होत असून हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासोबतच सामाजिक जागरूकतेचं उदाहरण ठरतो आहे. बांबू लागवडीचा आणखीन एक महत्त्वाचा पैलू म्हणजे भविष्यातील आर्थिक संधी. बांबूपासून हस्तकला वस्तू, फर्निचर, जैविक उत्पादने तयार करून स्थानिक पातळीवर रोजगार निर्मितीचा एक नवा मार्ग तयार होऊ शकतो. सध्या लागवड करण्यात आलेली पाचशे झाडं ही या मोहिमेची सुरुवात आहे. पुढील काही महिन्यात उर्वरित पंधराशे झाडांची लागवड करण्यात येणार आहे. संभाजी शिंदे यांचा उद्देश बदलापूर शहरात एक हरित, प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक वातावरण निर्माण करण्याचा आहे. वॉर्ड क्रमांक तीसमध्ये सुरू झालेला हा उपक्रम संपूर्ण बदलापूरसाठी एक आदर्श ठरतो आहे. पर्यावरण रक्षण ही केवळ प्रशासनाची नाही, तर प्रत्येक नागपूर नागरिकाचीच सामूहिक जबाबदारी आहे आणि हे अभियानातून अधोरेखित होत आहे. प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांचे त्रिसूत्री सहकार्यामध्ये बदलापुरात सुरू झालेल्या हरितक्रांतीचा मजबूत पाया आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.